शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता यांना निवेदन देऊन चर्चा. कल्याण रोड परिसरातील नवीन पुलाचे काम तातडीने सुरू करण्यात यावे, अन्यथा शिवसेना पद्धतीने आंदोलन करण्यात येईल. संभाजी कदम. नगर अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड परिसरातील सीना नदीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन पुलाचे काम त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात शहर शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता अजित गायके यांना निवेदन देऊन त्यांना घेरावा घालण्यात आला व लवकरात लवकर पुलाचे काम सुरू करावे, अन्यथा शिवसेना पद्धतीने आंदोलन केले जातील. तसेच सदर ठेकेदाराचे बिल अदा करू नये व आगाऊ बिल देऊ नये अशी ही मागणी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केली. कल्याण रोड परिसरातील सुरू असलेल्या नवीन पुलाचे काम मागील अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत असल्याने याबाबत शहर शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता अजित गायके यांना निवेदन देऊन घेराव घालण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, माजी शहर प्रमुख संभाजी कदम, संजय शेंडगे, बाळासाहेब बोराटे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड, परेश लोखंडे, बबलू शिंदे, संदीप दातरंगे, अशोक दहिफळे, संजय आव्हाड, अरुण झेंडे, सुरेश क्षीरसागर, अण्णा घोलप, अंगद महानवर, प्रताप गडाख आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना शहर प्रमुख सचिन जाधव म्हणाले की कल्याण रोड हा मार्ग नॅशनल हायवे 61 वरून जातो, त्यामुळे या भागात वाहतूक सतत सुरू असते. सध्याचा पूल निकृष्ट अवस्थेत आहे, त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळेस अपघाताची शक्यता अधिक आहे. त्यामुळे नागरिकांनी या पुलाचे काम तातडीने सुरू करण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी बाळासाहेब बोराटे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे आदींनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. काम लवकरात लवकर सुरू करावे व सध्या त्या भागात लाईटची व्यवस्था करण्यात यावी याबाबत महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. तसेच परिसरात आपत्ती उद्भवल्यास कुठलीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. निवेदनात असेही नमूद करण्यात आले आहे की सध्याची परिस्थिती कायम राहिल्यास नागरिकांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. तसेच पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी मागणीही करण्यात आली आहे. यासोबतच प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तातडीने निर्णय घ्यावा अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
कल्याण रोड जो नदीवरचा पूल आहे नेप्ती चौकातला, त्याचं काम 3 महिन्यापासून बंद पडलेलं आहे. त्या संदर्भात इथं आम्ही आज येऊन निवेदन दिलं. माननीय गायके साहेब यांच्याशी शिवसेनेच्या सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने आणि संथगतीने जे काम चालू आहे त्याचा आढावा घेऊन त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. जर का हे काम टाईम लिमिटमध्ये होत नसेल त्या लोकांना दिरंगाई करायची असेल आणि कोणती जीवितहानी झाली तर यांच्यावर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा आणि यांच्याशी त्वरित यांच्या कामामध्ये काय अडचणी, यांची करायची तयारी मानसिकता आहे का नाही हे पण एकदा तपासून घ्या. तर संबंधितांसंग मिटिंग लावण्यासंदर्भात त्यांना आता आम्ही पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. याचं कोणतेही एवढं बिलं जाऊन जर का हे काम करत असेल तर हे काम करतील का नाही त्याच्याबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण झाली, म्हणून लेखी पत्रामध्ये आम्ही त्या पद्धतीची मागणी केली. कारण की साधी लाईट देखील ते लावू शकले नाही. जो शेजारचा रस्ता त्यांनी तात्पुरत्या स्वरूपाचा केलेला आहे तर तिथं लाईट संदर्भात देखील त्यांना वेळोवेळी सांगून त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर आज या सगळ्या बाबतीत आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. संबंधित जी एजन्सी त्याला बोलवायला लावलेलं आहे. याच्यात MECBचा जो काही रोल आहे तिथलच्या लाईन शिफ्टिंगचा, तर MECBच्या चव्हाण साहेबाशी आत्ता संपर्क साधला तर त्यांना मी सांगितलं की यांना तुम्ही सहकार्य करा, यांना परमिट द्या आणि लवकरात लवकर ती लाईन शिफ्ट करून लाईटच्या संदर्भातला एक जो प्रश्न आहे निर्माण झालेला तो देखील याच्यातून निकाली काढून मार्गी लावू. याच्यामध्ये आमची सहकार्याची भूमिका आहे, पण संबंधित माणसं जर काही येऊन काम करत नसेल उद्या पावसामुळे तो रस्ता बंद होतो, लोकांच्या अतोनात हाल होऊ राहिले, लोकांना 2-2, 3-3 किलोमीटर शाळेचे विद्यार्थी असतील किंवा अजून कोणी वृद्ध लोक असतील यांना जाता येऊ नाही राहिलं, म्हणून हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये शिवसेनेने लक्ष घातलेलं आहे. जर का 10-15 दिवसात याच्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा दिसली नाही तर शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने जोरदार आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
त्या कल्याण रोडच्या पुलाला 2023ला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि त्याची 18 महिन्याची मुदत होती. अजून देखील कुठलंही फक्त तिथं पिलर त्याचे उभं आहे. त्या अशा इतकं संत गतीने काम चालू आहे की त्या भागातील नागरिक, मुलं शाळेत जायला, नोकरीसाठी त्यांना रेल्वेचा तो नदीचा पूल क्रॉस करून यावं लागतं. तिथं जे साधन नाही आहे. अवकाळी पावसामुळे जे हाल झाले, तिथं एवढं पाणी साचलं होतं, पाणी वाहिलंय की तिथं लोकांची म्हणजे कधी अपघात होईल, कधी काही दुर्घटना घडू शकते. त्यासाठी त्यांनी लवकर करावी म्हणून आज आम्ही गायके साहेबांना निवेदन दिले, त्यांना अल्टिमेटम दिलं. त्यांनी सांगितलंय, त्यांचा कॉन्ट्रॅक्टरचा माणूस आलाय, त्यांनी सांगितलं की भाऊ आम्ही लवकरात लवकर हा पूल तयार करून देऊ. आता पाहू, त्यांनी जे आम्ही दिलेला अल्टिमेटम आहे त्याच्यात जर कालावधीमध्ये नाही झाला तर आम्ही त्याच्या निश्चितच आमच्या शिवसेना स्टाईलने आंदोलन करू. आमची त्यांच्याकडे एक मागणी केली की त्याला जे आरे पेमेंट करता तुम्ही, आरे पेमेंट न करता त्याला त्याचं काम पूर्ण झालं, पूर्ण काम झाल्यावरच त्याला पेमेंट द्या. म्हणजे तो कुठे ठेकेदार पळून जाणार नाही, कारण त्यांनी एवढं बिलो भरलेलं आहे टेंडर, तर त्याच्यामुळे तो पळून बी जाऊ शकतो.
44%.
त्याच्यामुळे आमची मागणी आहे की त्याचं कुठलंही बिल काम पूर्ण झाल्याशिवाय, त्याचं लोकांना उपलब्ध झाल्याशिवाय त्याचं बिल काढू नये.
आज नॅशनल हायवेच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी आम्ही त्यांचे इंजिनियर आणि सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी भेटलो. कल्याण रोडचा आपण पाहिलं की या 2-3 दिवसापासून पावसाचं प्रमाण बी खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि कल्याण रोड हा ब्रिज तसा पाहिला तर एकदम दळणवळणासाठी म्हणजे कल्याण रोडच्या वरती नगर शहरातले 15 ते 20 हजार लोक राहतात.
आवाज येतो त्याच्या.
त्याच पद्धतीने तिकडे पुढे जाणारे बऱ्याचशा गावाचा त्या ब्रिजमुळं पूर्ण संपर्क तुटला होता. आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं त्या ब्रिजच्या कामामध्ये जाताना काही लोकांची मानवी हानी पण झालेली आहे. आपण पाहतो पशुहानी पण होऊ राहिलेली आहे. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आम्ही सांगितलंय की जर ब्रिजचं काम या वेळेत झालं नाही, आज पाहतो की 31 तारखेपर्यंतच ब्रिजच्या कामाला वेळ होता, पण तरी पण तो ठेकेदार या ठिकाणी वेळेवर काम करू शकला नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जा विचारायला या ठिकाणी आलेलो आहे. नगर शहरामध्ये पाहतोय की आता सगळ्या आमच्या नगरसेवकांनी तिथलं सांगितली परिस्थिती. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की नगर शहरामधील उड्डाण पूल असो, जो पत्रकार DSP चौकातला उड्डाण पूल आहे, तोही त्या ठिकाणी 38% त्या ठेकेदार बिलो गेला. असे एवढा लेट बिलो जाणाऱ्या ठेकेदाराला टेंडर मंजूर कसं होतं हेच आम्हाला या ठिकाणी कळत नाही. आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की तोही ब्रिज आपण पाहतोय की आज पावसाळा सुरू झाला, त्या पावसाळ्यामध्ये त्या ब्रिजच्या गटर असतील, बाकीचे साईड हे असतील, कोणतेच काम झालं नाही. नुसतं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, वर्क ऑर्डर होऊन 4-4 6-6 महिने झाले, फक्त ड्रिल घेतलं, त्या ठिकाणी नारळ फुटलं, पुढं काहीच नाही. ज्या ठेकेदारांनी घेतलेलं आहे, एक तर त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तेही आंदोलन यापुढे करणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी नगर शहर असो किंवा आजूबाजूला कुठेही प्रॉब्लेम निर्माण होईल त्या ठिकाणी नगर शहराच्या पाठीशी खंबीरपणे शिवसेना उभे राहील, एवढीच मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण रोड परिसरातील जे आता सीना नदीवर जे ब्रिजचं काम चालू आहे, 2023ला टेंडर वर्क ऑर्डर काहीतरी झाली होती.
वर्क ऑर्डर दिलेली.
जो ठेकेदार आहे आत्ता सध्याला, जो 44% बिलो गेलेला आहे, ह्यो कसं काम करणार आहे? 44% बिलोवर गेलेला हा काम करूच शकत नाही आहे. त्या संदर्भात आम्ही आज जवळजवळ त्याची वर्क ऑर्डर बी संपत आलेली आहे. आम्हाला आत्ता कळालं त्याला वर्क ऑर्डर वाढीव एक्सटेन्शन भेटणार आहे. तर आम्हाला एकच म्हणणं आहे, कल्याण रोडची तुम्ही गैरसोय करू नका. आज कल्याण रोडला नाही म्हणलं तर 10-15 हजार लोक जे वर राहतात, तर कल्याण रोड असेल, वरची भाळवणी असेल, वरचे जेवढ आमचे कल्याण रोडचे वरचे गावं असेल, सगळ्यांना एक कल्याण नगरमध्ये शहरासाठी दीनदयाळ जाण्यासाठी आज या ठिकाणी यावं लागतं. त्यांना आम्हाला केडगावच्या मार्गे यावं लागतं इथपर्यंत नगर शहरामध्ये. तर रोज कसं येणार आहे? आज समजा 3 दिवस झाले नगर शहराला सीना नदीला पाणी आहे, आम्ही येऊ बी शकत नाही आज कल्याण रोडला, म्हणजे नगरमध्ये येऊ शकत नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे कल्याण रोडच्या सर्व नागरिकांच्या वतीने, हा पूल लवकरात लवकर त्यांनी करण्यात यावा. नाही लवकरात लवकर करण्यात आला पूल त्यांनी, तर आम्ही ह्या जे अधिकारी असेल, जो ठेकेदार असेल, त्याला 100% काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही आमची ग्वाही आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.